नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 8 एप्रिल 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे मित्रांनो बाजारभाव पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे रिसोड. हळदीला आवक आलेली आहे 5550 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,250 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 122 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 21,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 24,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. वसमतला आवक आलेली आहे 1396 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,370 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,050 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 90 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आलेली आहे हळदीला 24 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,900 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. हळदीला आवक आलेली आहे नांदेडला 1646 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,045 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,845 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,800 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे 1154 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,500, सर्वसाधारण दर मिळाला 14,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 17,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 12 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला भोकरला 10,005 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,402 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 12,800 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.